मी न्यायालयाकडनं गोष्टीची अपेक्षा करतो की ज्या तत्परतेने आपण हा निर्णय दिला तशीच तत्परता जे गुन्हे घडत आहेत त्या गुन्ह्यातील आरोपींबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल दाखवून त्यांना ताबडतोबीने सजा देण्याची सुद्धा तत्परता आपण दाखवावी साहजिकच आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही परंतु कोर्टाचा आदर ठेवावा लागतो या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो काही गोष्टी अशा असतात की सर्वोच्च न्यायालयात जाणं आणि त्याच्यानंतर तिथे सुनावणी होऊन निर्णय मिळणं ह्याच्यातही थोडासा वेळ अवधी हा जाऊ द्यावा लागतो कारण सुनावणी नीट व्हायला पाहिजे ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होतं सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आताही वेळ नाही आहे कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे संताप आहे तो जर का आणखीन उफाळला तर मग सगळ्यांनाच कठीण होईल आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे ज्याप्रमाणे माननीय पवारसाहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत मात्र राज्यभर प्रत्येक गावात प्रत्येक शहरात शहरातल्या आणि गावातल्या गावा मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या किती बांधून हातात काळे भेटे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील ठीक आहे बंदला तुम्ही बंद म्हंटल्यात आम्ही तोंडच बंद ठेवतो एकूणच या लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही गोष्ट आता शिल्लक आहे की नाही मोर्चे संप हडताळ याला सुद्धा बंदी केली आहे का लोकांनी भावना व्यक्त करायच्या नाहीत का याच्यावरती घटनातज्ञाने आपली मतं तत्परतेने मांडली पाहिजेत मी दुपारच्या माझ्या आवाहनात आव्हान आणि आवाहन याच्यामध्ये फरक आहे मी जे जनतेला आवाहन केलं होतं ते त्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणाने बंदमध्ये सहभागी व्हावं म्हणून कारण जिथे कायदा रक्षण करायला असमर्थ ठरतो कायदा असमर्थ नसतो कायदा ज्यांच्या हातामध्ये असतो ते जर का दिरंगाई करत असतील किंवा बेजबाबदारपणाने वागत असतील ज्याचा उल्लेख माननीय उच्च न्यायालयाने ज्यांनी आज आम्हाला उद्याचा बंद करू नका असे आदेश दिले त्यांनीच काल सरकारला विचारलं होतं तर तो एक अधिकार आता जनतेला आहे की नाही भावना व्यक्त करण्याच्या आणि बंद करणे बंद म्हणजे मी कुठेही असं म्हटलं नव्हतं की दगडफेक करा बंद करा वाटेल ते करा हिंसाचार करा आणि बंद करा असं म्हटलेलं नव्हतं मी उत्स्फूर्तपणे बंद करा कारण ही जी गोष्ट घडलेली आहे ही प्रत्येक घरातली चिंतेची गोष्ट आहे प्रत्येकाला अगदी मंत्र्यांना काय वकिलांना काय सगळ्यांना आपापल्या कुटुंबाची काळजी आहे आणि ती असलीच पाहिजे आपल्या बहिणीची काळजी आपल्या मुलीची काळजी आपल्या आईची काळजी आणि ती काळजी घेणारं तिची रक्ष तिचं रक्षण करणारं कोण आहे हा प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आहे आम्ही त्यालाच वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद केला होता पण जर का बंद कायद्यानुसार करता येत नसेल तर असं आम्ही म्हणतो की आम्ही तोंडच आमचं बंद ठेवतो आम्ही उद्या मी स्वतः उद्या अकरा वाजता शिवसेना भवन इथल्या चौकात जाऊन बसणार आहे तोंडाला काळी फिट लावून हातात काळा झेंडा घेऊन बसणार आहे आणि मला वाटतं त्याला तरी कोणी मनाई करू शकत नाही आणि जर त्यालाही मनाई होणार असेल तर मग मी जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागितले मागण्याशिवाय मला दुसरं पर्याय राहत नाही एकूणच आता ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांची जबाबदारी कोण घेणार आहेत हे जे कोणी याचिका करते हे कोर्टात गेलेत त्यांच्यावरती आता ही पुढची जबाबदारी राहील घडणाऱ्या गुन्ह्याचा किंवा अत्याचाराची जबाबदारी त्यांच्यावरती आणि मग उच्च न्यायालय त्याची जबाबदारी घेणार आहे का हा सुद्धा एक प्रश्न आहे इथपर्यंत ही पाळी जाऊ नये म्हणून एक कानाकोपऱ्यामध्ये जा घ्यावी महिला महिलांवरती अत्याचार करणारे जे नरराक्षक आहेत नराधम आहेत त्यांच्यावरती वचक बसावा म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे उद्याचा बंद जरी आम्ही मागे घेत असलो तरी हे आंदोलन थांबणार नाही आम्ही जनतेच्या सोबत आहोत जनता आमच्या सोबत आहे आणि माता भगिनींच्या रक्षणाकरता सुरक्षित बहीण ही जी, जी काही एक योजना नव्हे जी आजच्या काळाची गरज आहे ती आंदोलनाच्या रूपाने आम्ही चालू ठेवू एक प्रश्न असा आहे की काळ बघितलं तर न्यायालयानं बंद संप हे बेकाय निश्चित दोन हजार तीन साली घाटपोपरांनी त्याला आव्हान दिले प्रत्येक सेना भाजपला वीस वीस लाखांचा दंड तुटावला त्यामुळे हे सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता महाविकास आघाडीमध्ये असेल त्यावर काही चिंतन किंवा काही त्यावर ठर आहे की नेमका हा बंद उद्याच आम्ही जाहीर केलेला आत्ता पवारसाहेब गावी आहेत नाना पाटोळे बाहेर आहेत सगळेजण आम्ही म्हणजे मी मुंबई तुमच्यासमोर आहे अशा वेळेला एकत्रित बसून आम्ही आत्ता ते निर्णय घेऊ शकलो नाही मात्र फोनवरून आमचं बोलणं झालं पवारसाहेबांनी तर ते त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आत्ता जरी उद्याचा बदला मागे घेत असलो तरी याचा अर्थ असा नाही की उद्या परवा कधी आम्ही एकत्र बसून भविष्यात बंद करणारच नाही अशातला भाग नाही कारण सप्प करणं निदर्शनं करणं आंदोलन करणं हा लोकशाहीतल्या जनतेचा अधिकार लोकशाहीतल्या घटनेनुसार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि म्हणून परत एकदा सांगतो की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाही मात्र आता त्यांचा आदर राखून उद्या असताची आम्ही तो मान्य करतोय त्याच्यावरती देशभरामध्ये ही चर्चा व्हायला पाहिजे की लोकशाहीमध्ये ह्याला आता मान्यता आहे की नाही कारण आंदोलन करूनच आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे जेव्हा सुद्धा आंदोलन केलं नसतं तर स्वातंत्र्य मिळालंच नसतं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आंदोलन करायचं नाही आणि ते सुद्धा महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हे थोडस मला पटत नाही त्यांची काही सदा आवडती लोक आहेत ते कोर्टात जातात आणि बरोबर नेमक्या ठिकाणी जसं मराठा आरक्षण असेल इतर काही गोष्टी असतील इकडे

अब तो समय नहीं रहा इसलिए हमें तो मंजूर नहीं है लेकिन उसका आदर करते हुए स्वीकारना तो पड़ेगा स्वीकार तो करना पड़ेगा इसलिए कल हम बंद नहीं करने वाले लेकिन मैं खुद और मैं सारी जनता को और सब मेरे पार्टी के कार्यकर्ता है महाविकास आघाड़ी के कार्यकर्ता है और जो भी नेता है उनको आह्वान कर रहा हूँ कि आप जहाँ भी होंगे जिस गांव में होंगे जिस शहर में होंगे उसके शहर के और गांव के जो भी मुख्य प्रमुख चौराहें हैं उस पर आकर आप बैठ जाएं मैं ग्यारह बजे जाऊंगा दो घंटा तक दो घंटे तक तो एक आंदोलन तो करना ही पड़ेगा और मुँह पे काली पट्टी हाथ में काला झंडा लेकर हम उसका विरोध करेंगे कुछ आपके सामने बात कर रहे हैं ऐसे में आपके इस आह्वान को देखते हुए क्या आपको लगता है कहीं ना कहींफुर्टता से लोग बंद का पाल सकते हैं आज नहीं देखो अब जब भी जनता को ऐसे लगे कि मेरे रक्षण करने के लिए कोई सामने नहीं आ रहे हैं तो हमने अपने पड़ोसी देश में देखा है जनता खुद सड़क पर उतर आती है हम तो यही चाहते हैं कि वो जो स्थिति बांग्लादेश में हुई वो अपने हिंदुस्तान में नहीं होनी चाहिए और इसलिए जनता की जो भावना होती है उसको एक आवाज़ आवाज देनी चाहिए कोई तो उसको सुनने वाला चाहिए हम ल, जनता को लगना चाहिए अरे भाई मैं ये मेरे साथ है तो यही कोशिश हम कर रहे हैं और हम करते रहेंगे ये आंदोलन रुकेगा नहीं जिस जल्दबाजी कहना ठीक नहीं है लेकिन तत्परता उसको हिंदी में क्या कहते है? पता नहीं। कोर्ट ने इस मामले पर सुनवाई की और फैसला दिया मैं अभी अपेक्षा करता हूं कि जो केस है बदलापुर की केस उस केस पर भी कोर्ट फास्ट ट्रैक क्या होता है वो दिखाएंगी और जो भी गुनेगार है उसको सजा सुनाएंगी बदलापुर सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना नाहीये काल कोर्टाने जे, जे थोबडवलं हा थोबडवला हा शब्द मी मुद्दाहून वापरला तो मुख्यमंत्र्यांना आणि सरकारलाच केलं ना पण आज सकाळी तुम्ही न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक केलं आता पण करतोय आता सुद्धा कौतुक करतोय नाही नाही आता सुद्धा न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक करतय की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं या हे या निमित्ताने समजलं आणि तीच तत्परता आम्हाला या मूळ ज्या कारणासाठी हे आंदोलन सुरू झालेले आहे त्या कारणासाठी आता कोर्टाने दाखवावी आणि तत्परतेने जे आरोपी आहेत त्यांचे गुन्हे साबित करून त्यांना फासवलं अनेक प्रकरण दिवसात रोज येत आहेत त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात कायदा नाहीये नाही तेच तर माझं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत आणि ज्या पद्धतीने सरकार सरकारची जबाबदारी झटकते नुसती झटकत नाहीये तर नराधवाना पाठीशी घालते नुसतं पाठीशी घालत नाही तर जनते जनतेला गुन्हेगार ठरवते उत्स्फूर्तपणाने आंदोलन करणाऱ्या जनतेला गुन्हेगार ठरवते त्यांच्यावरती केसेस टाकले जात आहे आणि एकूणच एक स्वतःच्या विश्वामध्ये स्वतःच्या भ्रमामध्ये ते मजगूर आहेत तर अशा सरकारचा निषेध किंवा त्यांना जागा करणं हे आमचं काम आहे ते आम्ही करणार चारे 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 एक वाक्यता वा, होती म्हणून तो बंद केला होता नीट लक्षात घ्या आता हा निर्णय संध्याकाळी आलेला आहे आम्हाला या निर्णयाची अशी अपेक्षा नव्हती कारण लोकशाहीमध्ये आपल्या आंदोलन याला बंदी नाहीये जर त्याच्यात हिंसाचार झाला त्याच्यामध्ये काही घटना घडल्या तर त्या त्यानुसार गुन्हे दाखल केले जातात अटका केल्या जातात आणि पुढची कारवाई होते पण जिथे मी स्वतः पुढे येऊन सांगितलं होतं की उत्स्फूर्तपणाने स्वतःहून व्हा कारण प्रत्येकाला मुलं बाळा आहेत प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत आई आहे बहीण आहे सगळे आहेत तर त्यांच्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे हे आंदोलन थांबणार नाही जर का तुम्ही बंद आम्हाला करायला देत नसाल तर आम्ही असं म्हणतो की तुम्ही आम्हाला तोंड उघडू देत नाही तर आम्ही अकरा वाजता उद्या मी स्वतः शिव शिवसेना बोलच्या चौकात येऊन बसणार आहे तसंच राज्यातल्या सगळ्या नेत्यांना मी सांगतोय जनतेला सांगतोय की आपापल्या गावात आपापल्या शहरात प्रमुख चौकात तोंडाला काळी पट्टी बांधून हातात काळे झेंडे घेऊन ह्या नाराधावांचा निषेध करायला बसा आणि सरकारच्या असंवेदनशीलतेचा निषेध करायला आपण एक एक वाक्य त्याचा विषय आदळ राहिला तर तो आम्ही बंद केला होता संध्याकाळी निर्णय आल्यानंतर साजी त्याचे पवारसाहेब गावी आहेत मी इकडे बसलो मगाशी मी तुम्हाला सांगितलं नाना पाटोळे एकीकडे तर आम्ही फोनवरती बोललो आणि फोनवरती बोलून उद्याचा कार्यक्रम आम्ही हो कारण आम्ही एकत्र नाही आहोत असं आमचं एकत्र ट्विटर हँडल नाही आहे आणि आम्ही जास्त ट्विटिट करत नाही ट्विटिट करणारे आम्ही लोक नाही आहोत ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाली लोक वेगळी आहेत आम्ही जे बोलतो ते समोरासमोर बोलतोय हायकोर्टाचा नियम नसतो नियम घटनेचा असतो नियम घटनेचा असतो निर्णय कायदा घटनेचा असतो घटनेमध्ये कायद्याचा उल्लेख असतो कोर्टामध्ये नसतो कोर्ट त्याचं पालन करतं त्याच्यामुळे आजपर्यंत कधी असं झालेलं नव्हतं आणि याच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो पण उद्या बंद असल्यामुळे बंदचं आवाहन केल्यामुळे आजच्या आज आम्हाला काही सुप्रीम कोर्टात जाणं शक्य नव्हतं मात्र लोकांच्या मनामध्ये मा जी खतखत आहे त्या खतखीला जर का आता आम्ही नीट वाशा फोडली नाही तर आणखी काहीतरी अघटित घडू शकत काही उद्या मी सकाळी तुमच्या समोर यादीच वाचून ना खुली ना नाही नाही मला असं वाटत की का करते कि का का ती जबाबदारी आता याचिकाकर्त्यांनी घ्यावी की पुढे काही अशी दुष्कृत्य घडली तर त्यांनी व्यक्तिगत जबाबदारी घ्यावी आणि सन्माननीय उच्च न्यायालयाने पण ती घ्यावी कारण शेवटी कायदा पाळण्याची जर सरकारची तयारी नसेल त्यांचे पोलीस जर तक्रार नोंदवून घ्यायला उशीर करत असतील तर कोर्टात त्यांना भाग पडला पाहिजे अशा अनेक गोष्टी कदाचित कोर्टापर्यंत पोहोचतही नसतील किंवा उघड पिसे येत नसतील याला जबाबदार कोण आणि म्हणून उद्याचा बंद होता तरी देखील मी परत सांगतो आंदोलन आम्ही थांबवणार नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाग आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि असे गुन्हे गुन्हेगारांना सजा दिल्याशिवाय आम्ही थांबणार हो महाराष्ट्र के, के हर कोणे जहा बी मे लोक हे वो खुद और मैं तो मैंने तो कहा मेरे नाना पाटोले जी से बात हुई है जयंत पाटिल जी से बात हुई है और सारे लोग मेरे पार्टी के कार्यकर्ता पार्टी के स्थानीय नेता जहाँ भी रहेंगे उस गांव में और हर शहर के प्रमुख चौराहे पर चौराह पे काली पट्टी और हाथ में काला झंडा लेकर बैठ जाएंगे समय क्या है ग्यारह से एक दो घंटा तो हम बैठेंगे सर जिस तो तरीके से कोर्ट में चले गए सरकार की ओर से कोशिश हो सकती है बात हो सकती है बात हो सकती है अचानक कोई भी उठता है और अदालत में जाता है लेकिन मुझे दुख इस बात का है जिसके खिलाफ हो गए वो उनको शोभा देने वाली बात नहीं थी माँ और बहनों का जहाँ सवाल आता है तो ऐसे विषय में कोई बीच में आते है तो उसको शोभा देने वाली बात नहीं आणि मी परत सांगतो की हे आंदोलन विकृतीच्या विरुद्ध आहे